नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा Manu's Khandesh Recipes व इंडियन कल्चर यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे आवळ्याचा मुरावडा. अगदी सोप्या पद्धतीने आवळ्याचा मुरावडा कसा करायचा हे आज आपण इथे बघणार आहोत. आवळ्यापासून आपण बरेच पदार्थ तयार करतो, आवळा कंठी तयार करतो, आवळ्याचं लोणचं तयार करतो. तर अशाच पद्धतीचा हा आपण येथे मुरवडा येथे तयार करणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आपल्या आवळ्याला आलेला आहे. अगदी छान सॉफ्ट असा तयार होतो, मुरल्यानंतर त्याची टेस्टही छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मुरवडा करण्यासाठी मी येथे अर्धा किलो मीडियम आकाराचे आवळे घेतलेले आहेत. आता हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. चाळणीवरती मी आवळे वाफवून घेणार आहे. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये आपले आवळे जे ते वाफवले जातात. झाकण ठेवून मी आता येथे 10 ते 12 मिनिटं आवळे वाफवून घेणार आहे. आवळे आपले शिजत आहे तोपर्यंत मी येथे गूळ खिसून घेणार आहे. मी येथे मुरावडा गुळाचा करणार आहे. तुम्ही येथे साखरेचा सुद्धा करू शकता. कुठलाही मुरावडा केला तरी तो आरोग्यासाठी चांगलाच असतो, पण जर आपण गूळ वापरला तर त्याचे जास्त बेनिफिट्स आपल्या शरीराला मिळतात. अर्धा किलो आवळ्याला मी येथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने आपल्याला गूळ जो आहे तो खिसून घ्यायचा आहे. अशामुळे आपला पाक जो आहे तो लवकर होतो. जर आपण गूळ फोडून घेतला तर खडे जे ते लवकर विरघळत नाहीत आणि त्यामुळे मुरावडा करायला टाईम जास्त लागतो. आता अशाच पद्धतीने सर्व गूळ मी येथे खिसून घेणार आहे. गूळ मी येथे खिसून घेतलेला आहे. आता आवळेसुद्धा मी येथे बघून घेणार आहे. 10 ते 12 मिनटं येथे झालेले आहेत. बघू शकता आवळेसुद्धा आपले येथे छान शिजलेले आहेत. आता येथे आवळे मी थोडे गार होऊ देणार आहे. आवळे येथे गार झालेले आहेत. आता एका स्वच्छ कपड्याला आवळे येथे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत, जेणेकरून आवळ्यातील पाणी जे ते पूर्णपणे कापडाला शोषलं जाईल. अशाच पद्धतीने ड्राय येथे आपल्याला करून घ्यायचे आहेत सर्व आवळे. आवळे आपल्याला अशाच पद्धतीने वाफवून घ्यायचे आहेत. काही लोक आवळे जे ते पाण्यामध्ये शिजवून घेतात, तर त्यामुळे त्यातील जीवनसत्वे जे आहे ते नाश होण्याचा शक्यता असते. म्हणून अशा पद्धतीने चाळणीवरती आपल्याला आवळे जे ते वाफवून घ्यायचे आहेत. अगदी लवकरात लवकर हे आवळे वाफवले जातात. याआधीही मी आवळ्याचं लोणचे व आवळा कंठी व आवळ्याचा किस अशा आवळ्याच्या वेगळ्या वेगळ्या रेसिपीज ज्या आहेत त्या शेअर केलेल्या आहेत. तर त्या तुम्ही जर बघितलेल्या नसतील तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा. सर्व आवळे मी येथे पुसून घेतलेले आहेत. आता येथे आपल्याला एक जाड बुळाची कढई घ्यायची आहे. माझ्याकडे येथे पितळाची कढई आहे, ती मी येथे घेतलेली आहे. आता यामध्ये सर्व किसलेला गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे व सतत आपल्याला येथे हलवत राहायचं आहे. येथे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या पाण्याचा किंवा तेलाचा वापर करायचा नाही आहे, फक्त गुळाचाच आपल्याला येथे पाक करायचा आहे. 2च मिनिटांमध्ये गूळ जो आहे तो आपला वितळायला सुरुवात होते. बघू शकता तुम्ही येथे गूळ येथे आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून कढईला तो चिकटणार नाही व आपल्या आवळ्याची मुरावळ्याची टेस्ट जी आहे ती जळकट लागणार नाही. गॅस आपल्याला येथे बारीकच ठेवायचा आहे. बघू शकता आता गुळाला येथे पाणी सुटत आहे. बघू शकता अशा पद्धतीने सराटच्या साहाय्याने आपल्याला गूळ जो आहे तो छान पद्धतीने हलवत पातळ करून घ्यायचा आहे. आता या स्टेजला मी येथे आवळे टाकून घेणार आहे. मी येथे आवळे जे ते अख्खेच ठेवलेले आहेत. जर तुम्हाला त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या असतील तर तसेसुद्धा तुम्ही मुरावडा येथे करू शकता. त्याच्या बी जे आहेत ते वेगळे काढून पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत व पाकळ्या यामध्ये टाकून घ्यायच्या आपल्याला. परंतु जर अख्खे आवळे टाकले तर तो दिसायलाही छान दिसतो आणि छानपैकी त्यामध्ये गुळाचा रस जो आहे तो मुरला जातो.
मधून मधून आपल्याला हलवत राहायचं आहे. आवळा म्हटलं की बरेच लोक खाण्यासाठी कंटाळा करतात, कारण कच्चा आवळा हा जास्त करून आपण खात नाही किंवा खाल्ला जात नाही तो. तर अशा पद्धतीने जर आपण वेगळे वेगळे त्याचे पदार्थ तयार केले तर नक्कीच तो खाल्ला जातो. 5 मिनिटं येथे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता छान प्रकारे येथे उकळी फुटलेली आहे. सतत आपल्याला येथे हलवत राहायचं आहे. आता येथे मी लवंग टाकून घेणार आहे. 7 ते 8 लवंगा मी येथे घेतलेले आहेत. लवंगऐवजी तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. लवंग टाकल्यामुळे छान प्रकारे आपल्या मुरावळ्याला एक छान टेस्ट येते. पुन्हा येथे 5 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे मुरावडा. आवळ्याचा रंगसुद्धा तुम्ही येथे बघू शकता चेंज झालेला आहे. पाकही आपल्याला इथे चेक करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे एक तारी पाक करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही आता बोटाच्या साहाय्याने पाक आपल्याला इथे चेक करून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, पाक आपल्याला इथे एक तारीच करून घ्यायचा आहे. पूर्णपणे पक्का पाक आपल्याला इथे करायचा नाहीये. एक छान 5 मिनिटं पुन्हा येथे उकळी येऊ देणार आहे मी येथे. तुम्ही बघू शकता आता आवळ्याचा सुद्धा आकार आपला इथे मोठा झालेला आहे. एका वाटीमध्ये पाणी घेऊन पाक मी इथे चेक करून घेणार आहे. बघू शकता इथे पाकाची आपल्या इथे गोडी तयार होत आहे, म्हणजेच पाक इथे आपला झालेला आहे. आता या स्टेजला गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. मुरावडा मी येथे गार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. व पाकाचं टेक्स्चरसुद्धा येथे बघू शकता, अगदी छान येथे झालेला आहे. व हाताच्या पद्धतीने मुरावडा दाबल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट येथे झालेला आहे. तर नक्कीच आरोग्यदायी असा हा मुरावडा रेसिपी तयार करून बघा. व रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. मुरावडा मी येथे एका काचाच्या बाटलीमध्ये भरून ठेवणार आहे. प्लास्टिक बॉटलचा सुद्धा वापर करू शकता तुम्ही येथे, परंतु काचाच्या बाटलीमध्ये कुठल्याही प्रकारचे लोणचे किंवा मुरावडे जे ते छान राहतात. हा मुरावडा आपल्याला अधूनमधून हलवत राहायचा आहे. सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे पूर्णपणे आवळे जे ते आपले भिजले जातात त्यामध्ये. चला तर मग भेटूया पुढच्या वेळेला अशाच एका नवीन रेसिपीसोबत.